अकोला जिल्ह्यातील DigrasBu येथे वाद मिटवण्यासाठी गेलेल्या महिलेवर सहा जणांनी हल्ला केल्याचा आरोप तिच्या पतीने केला आहे. उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाला असून कारवाई न झाल्यास आत्महत्येचा इशारा पतीने दिला आहे. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील DigrasBu येथे अठ्ठावीस मे रोजी झालेल्या दुर्दैवी घटनेने ग्रामस्थांमध्ये खळबळ उडवली आहे. जागेच्या वादामध्ये मध्यस्थी करण्यासाठी गेलेल्या वनिता AbhimanyuGavai या महिलेला सहा जणांनी मारहाण केल्याचा आरोप पती अभिमन्यू अर्जुन गवई यांनी केला आहे. ही घटना ChananiPolice स्टेशनच्या हद्दीत घडली असून महिलेवर हल्ला झाल्यानंतर तिला तात्काळ अकोला येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. त्यानंतर तीस मे रोजी मृतक महिलेच्या पतीसह ग्रामस्थांनी ChananiPolice स्टेशनमध्ये लेखी तक्रार दाखल केली. AbhimanyuGavai यांनी पोलीस स्टेशनमध्ये थेट इशारा दिला की जर हल्लेखोरांविरोधात त्वरित कारवाई झाली नाही तर ते तीन मुलांसह आत्महत्या करतील.
बस एवढा आहे. मला असं वाटतं की या पोलीस स्टेशनमध्ये कालपासून साहेब मी चकरा मारून राहिलो, पण आता कालही फक्त मला न्याय पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे साहेब. मी गरीब माणूस आहो या गावचा, मला माहित आहे आता जीवनात काहीच खरं नाही. मला फक्त एवढाले बच्चे साहेब आहे, इतकाले बच्चे आहेत. आणि जर समजा कशात त्याले समजा काही समजा कसे मोकाट सुटले तर मी खरोखर माझ्या जीवाचं काही ना काही करतोय, हे तुम्हाला सांगतो. हात जोडून विनंती आहे शासनाला बी या सरकारला बी की मला खरोखर न्याय द्या.
त्यांचा आरोप आहे की हल्ल्यामुळेच पत्नीचा मृत्यू झाला. या प्रकरणी ChananiPolice ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे यांनी दिलेल्या माहितीनुसार मृतदेहावर उत्तरीय तपासणी करण्यात आली असून अहवाल आल्यानंतर आणि सखोल चौकशीनंतर आरोपींवर योग्य ती कारवाई केली जाईल. सध्या गावात तणावाचे वातावरण आहे, तर नागरिक न्याय मिळावा यासाठी प्रशासनाकडे आशेने पाहत आहेत.